उपाध्याय ना तुम्ही? हा, यक्षित पटेल. मी म्हटलं पटेल असेल तर बरं होईल, नंतर त्रास नाही होणार त्यांना. त्याच्यामुळे जी मी श्री उपाध्याय आणि पटेल यांना मी इथे व्यासपीठावरती यायला विनंती करतो. या आपण. आणि आज संपूर्ण महाराष्ट्राचा सर्व पत्रकार मीडिया इथे आहे. आपणही, मी माझं बोलून झालं की इथे बाजूला जरा थांबणार आहे, त्यांचं पूर्ण झालं की मी परत आपल्यासमोर येणार आहे. तर मला असं वाटतं आपण दोघांनी महाराष्ट्राला हे सर्व जादूचे प्रयोग एकदा दाखवावेत, कळलं का? आणि त्याच्यातनं सगळ्यांचे डोळेही उघडतील, लोकांपर्यंतही हे पोचेल, काय चाललंय महाराष्ट्रात आणि देशात हेही मला असं वाटतं सर्वांना समजेल, तुम्हालाही समजेल. त्याच्यामुळे ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. मी आपल्याला थोड्या वेळाने भेटतो. धन्यवाद. सुरू करा.
आवाज येते? आवाज येते का? माझं नाव अमित उपाध्याय आणि मी ई व्ही एम हटाव सेनातर्फे इकडे आमची बनवलेली demo E V M machine, ही ई व्ही एम ही जी मशीन आहे ती आम्ही बनवलेली मशीन आहे, ही इलेक्शन कमिशनची मशीन नाही आहे. तर या डेमो मशीनमध्ये आम्ही इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट दोघांची इकडे चोरी कशी होऊ शकते ते करून दाखवणार आहे. तर आम्ही हे कुठे क्लेम नाही करत आहे की अशी चोरी तिकडे झाली तशी झाली. आम्ही हे म्हणतोय का जर असा हा प्रोग्राम जे आम्ही याच्यामध्ये चोरीचा प्रोग्राम टाकला आहे, जर तो इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये आहे तर तिकडे पण चोरी होऊ शकते. तर ही मशीन जी आहे ती राहुल चिमनभाई मेहता यांनी बनवलेली आहे आणि त्यांचा जो क्वालिफिकेशन आहे ते दिल्ली I टीपासून पासआउट सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि त्यानंतर जाऊन त्यांनी यू एसमध्ये कम्प्युटर सायन्समध्ये मोठी डिग्री घेतली आहे. त्यांना ही चोरी जेव्हा समजली त्यावेळी हे डेमो मशीन त्यांनी बनवली आणि या डेमो मशीनमध्ये आता आम्ही थेट काम चालू करू आणि आपण काय चोरी कशी होऊ शकते ते बघू. आता हे डेमो चालू करण्याच्या अगोदर हा आपला व्ही व्ही पॅट आहे. व्ही व्ही पॅट म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला पावती दिसते. हा बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट आहे. बॅलेट म्हणजे जिकडे आपण बटन दाबतो आणि कंट्रोल युनिट म्हणजे ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोट जाऊन सेव्ह होतात. तर आपण इकडे चालू करू पहिला प्रकार. तर आपण बघू शकता बॅलेट युनिटमध्ये, मी कॅमेरामॅनना रिक्वेस्ट करणार का इकडे बघा, याच्यावर थोडा झूम केला तर आता आपल्याला काय दिसतं, इकडे तीन कॅन्डिडेट्स आहेत. एक आपला सफरचंद आहे, केळा आहे आणि कलिंगड आहे. आणि आपण आता डायरेक्ट वोटिंगला लागू. तर चालू वोटिंग चालू करण्याच्या अगोदर मी सगळ्यांना दाखवतो पहिले हे व्ही व्ही पॅट उघडून का व्ही व्ही पॅटमध्ये कुठलीही पावती नाही आहे. व्ही व्ही पॅटमध्ये पहिल्यापासून कुठलीही पावती नाही आहे, म्हणजे कुठलीही वोटिंग नाही झाली आहे. तर आपण इकडे आता वोटिंग चालू करू आणि जे आपण वोट करणार त्याची पावती आपण इकडे बघणार आणि मग आपण कन्फर्मेशन करणार का आपल्याला ती पावती दिसली आणि त्यानंतर मग आपण सगळं चेक करणार का पुढे काय होतं. तर मी इकडे सगळे बघू शकता की मी मी केळ्याला मत दिलं आणि सगळ्यांनी केळ्याची पावती दिसतंय का कन्फर्म करा. मग आपल्याला केळ्याची पावती दिसली म्हणजे पहिला वोटर आला आणि त्याने केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली. आता तो समाधानी झाला आणि तिकडून गेला, तर आपण काय बोलू नाही शकत का काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. त्यानंतर दुसरा वोटर येतो. दुसरा वोटर पण समजा असं आहे का तो एकच फॅमिलीचा आहे किंवा एकाच एरियाचा आहे आणि एकाच मानसिकतेचा आहे, तो पण केळ्याला मत देतो असा होतो. आता परत समजा आम्ही केळ्याला मत दिलं तर आपण बघू इकडे आपल्याला काय दिसतं. परत केळ्याची पावती दिसली. या प्रकारे दोन वोटर आले, दोघांनी केळ्याला मत दिलं आणि केळ्याची पावती पण बघितली. आता ते समाधानी होऊन गेले. त्यानंतर आपण काय करतो, आपण एक मत कलिंगडला देतो. आता कलिंगडला मत दिलं, आपण परत कलिंगडची पावती कन्फर्म करू, आपल्याला कलिंगडची पण पावती दिसली. या प्रकारे तीन वोटर आले, दोन केळ्याचे आणि एक कलिंगडचा. त्यानंतर चौथा वोटर येतो आणि चौथा वोटरनी पण कलिंगडला मत दिलं. अशा प्रकारे दोन वोटर केळ्याचे आणि दोन वोटर कलिंगडचे. आता चार वोट झालेत. आपण तिसरा कॅन्डिडेट जो आहे केळा सफरचंद, त्याला आपण एक मत त्याला पण देऊ. मग आपण सफरचंदला पण मत दिलं. आता सफरचंदची पण पावती बघा. असे पाच वोटर पाच वोटर आले, सगळ्यांनी आपला वोट केलं, दोन केळ्याचं, दोन कलिंगडचं आणि एक सफरचंदचा. याप्रमाणे वोटिंग झाली. आता समजा इलेक्शन संपलाय, आज इलेक्शन होता, इलेक्शन संपलं. तीन दिवसानंतर आपण इलेक्शनचा निकाल बघू. पहिले आपण जो इलेक्शनचा निकाल बघणार तो इलेक्ट्रॉनिक वोट असेल. तर इलेक्ट्रॉनिक वोट म्हणजे जे आपल्याला दिसत नाही आणि त्याची काउंटिंग काय दाखवते बघा. मी कॅमेरामॅनना रिक्वेस्ट करणार का ते फक्त या एल ई डीवर झूम करा तर सगळ्यांना तो निकाल दिसेल. निकाल असा येतोय का तीन वोट जे आहे ते सफरचंदाला भेटले आहेत, एक वोट जे आहे ते केळ्याला भेटलं आहे आणि एक वोट जे आहे ते कलिंगडला भेटलं आहे. पण आपण काय वोट केलं होतं हे आपल्याला माहिती आहे. एक वोट आपण केला होता सफरचंदला आणि दोन दोन केले होते केळे आणि कलिंगडला, आणि आपण त्याची पावती पण बघितली होती. तर आपण आता बघू की याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय. आपण हे सगळं बघितल्यानंतर आपल्याकडे एकच उपाय आहे. भरपूर आमदारांनी हे केलं पण होतं का बाबा आम्ही पैसे भरू आणि व्ही व्ही पॅटची मोजणी करू. व्ही व्ही पॅटची पावती जर शंभर टक्के मोजणी केली तर चोरी पकडली जाणार असे बोलणारे बोलतात पण. तर आपण इकडे काय करू, ते याला उघडू आणि चेक करू. पहिले आपण बघितलं होतं की याच्यामध्ये कुठलीच पावती नव्हती, तर एक एक करून उघडणार. पहिला हा हे आपण हे बघू शकता केळ्याचं, दुसरा हे बघा हे केळा, हे कलिंगड, परत बघा हे परत सफरचंद. या प्रकारे सफरचंदचे दोन मत झाले, आपण एकच दिले होते. आणि इलेक्ट्रॉनिक वोटच्या बरोबर जर याची आपण मॅचिंग केली तर हंड्रेड पर्सेंट मॅचिंग झाली. म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोट आणि पेपर स्लिपचे वोट हे हंड्रेड पर्सेंट मॅचिंग करून आपला हा प्रोग्राम हा आपल्याला वोट चोरी करून देऊ शकतो. आता हा प्रोग्राम जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये आहे तर प्रॉब्लेम आहे, नाहीतर मग आम्ही हे तुम्हाला खेळ दाखवतोय. तर पुढे काय समजायचं ते आपण समजू शकता. आता ही चोरी आपण बघितली, या चोरीला हॅकिंग नाही म्हणत, या चोरीला प्रोग्राम टाकून चोरी म्हणतात. जे आपण ऐकलंय त्या हॅकिंग नाही आहे, हे हॅकिंगशिवाय कशी चोरी होऊ शकते ते आपण याच्यामध्ये बघितलं. तर ही चोरी जी झाली ती कशी झाली हे आपण परत समजण्यासाठी परत इकडे वोटिंग स्टार्ट करू आणि बघणार का आपल्याला काय दिसतंय. पहिले आपण बघून घ्या आतापर्यंत कुठली वोटिंग नाही झाली आहे. तर इकडे आपला प्लीज do voting म्हणजे झिरो वोट. आणि आता हे, हे आपण व्ही व्ही पॅट पण बघतोय, याच्यामध्ये पण पावती नाही आहे. तर ही जी चोरी झाली त्याला समजण्यासाठी आपल्याला थोडासा हे व्ही व्ही पॅटचा माहिती पाहिजे. तर, अ, आपल्याला ब्लॅक ग्लासची जर स्लाईड आली तर बरं होईल. हे या व्ही व्ही पॅटमध्ये दोन हजार सतराच्या जवळ असा काळा काच लावला गेला होता. अगोदर जो व्ही व्ही पॅट होता त्याच्यामध्ये काळा काच नव्हता. आता हे काळा काच लावल्यानंतर काय घोळ होऊ शकतो हे आपण समजण्याचा प्रयत्न करू. आता मी या काळा काच काढलाय, काळा काच काढून बाहेर ठेवलाय आणि परत तीच वोटिंग आपण करत बघू. तर परत मी तशीच वोटिंग करतोय आणि आपण बघू शकता की केळ्याची पावती आली, लाईट पेटली, आपल्याला व्यवस्थित केळ्याची पावती दिसते. जेव्हापर्यंत लाईट आहे ती पावती दिसणार आणि जर हा काळा काच काढला, काळा काच इकडे ठेवला तर आपल्याला काहीच नाही दिसणार. जे दिसणार आहे ते तेव्हाच दिसणार जेव्हा पहिल्यासारखा व्ही व्ही पॅट असेल. पहिल्याचा व्ही व्ही पॅट जो होता त्याच्यामध्ये काळा काच नव्हता. आता काळा काच लावल्यानंतर वोट झाल्यावर पहिला वोट जेव्हा वोट वोट करणार त्याला त्याची पावती दिसणार फक्त लाईट पेटल्यावर. तर ही लाईट जी आहे ती आठ सेकंदासाठी पेटते आणि आठ सेकंदामध्ये आपल्याला ती पावती दिसते. पण ती पावती जर त्याचा वोट चोरी करायचा असेल तर ही पावती हा प्रोग्राम अडकून ठेवणार, त्याला खाली पाडणार नाही. आणि दुसरा वोटर जो येणार वोट करायला त्याला ही पावती दिसणार नाही. तर काळ्या काचच्या मागे अशी पावती अडकलेली आहे हे दुसरा म-, वोटरला माहीत नाही पडणार. तो येतो, तो पण केळ्याला वोट देतो आणि आपल्याला इकडे काय दिसतं, दुसऱ्या वोटरसाठी परत इकडे लाईट पेटवली जाईल आणि त्याला पहिल्याची पावती दिसेल. आणि अंधारात काय होतंय बघा, अंधारात काय होत आहे का त्यांनी सफरचंद मारला. मग हा जो कॉम्बिनेशन आहे चोरीचा, त्या कॉम्बिनेशनसाठी हा काळा काच पाहिजे. लाईटची अवधी पहिले पंधरा सेकंड होती, त्याला दोन हजार सतराच्या वेळी कधीतरी आठ सेकंड केली गेली आणि हा काळा काच लावला. आणि त्या आठ सेकंडमध्ये तुम्हाला जी पावती दिसते ती पहिल्याची पावती आहे, तुमच्या अगोदरची वोटरची पावती आहे का तुमची पावती आहे ते माहीत नाही पडणार जर या काळा काचचा उपयोग केला गेला आणि जर असा चोरीचा प्रोग्राम टाकला गेला आहे ई व्ही एम मशीनमध्ये, तर आमच्या मशीनमध्ये असा चोरीचा प्रोग्राम टाकला गेला आहे. आता आपण हे परत एकदा करून बघू. मी आता इकडे कलिंगडला मत देतोय. सगळ्यांनी पावती बघा, कलिंगडची पावती आपल्याला दिसली, लाईट पेटली, जेव्हापर्यंत लाईट पेटत आहे तेव्हापर्यंत दिसणार. एकदा लाईट बंद झाली का आपल्याला काय पावती दिसणार नाही. पण इकडे बघा, प्रोग्रामला मत चोरी करायचं आहे म्हणून त्यांनी काय केलं आहे, पावती अडकून ठेवली आहे. आता इकडे अडकलेली ही पावती जी आहे ते काळा काचच्या मागे दुसऱ्या वोटरला दिसणार नाही. आता दुसरा वोटर येतो आणि समजा त्यांनी कलिंगडला मत केलं. आता कलिंगडला मत केल्यावर काय दिसतंय, त्याला पहिल्याची पावती दिसते, काळा काचच्या मागे व्यवस्थित पावती दिसेल. अंधार झाला, एकदा अंधार झाल्यावर बघा तो काय करतो. तर हा काळा काच जो प्रोग्राम आहे तो प्रोग्राम वोट चोरी करणार आणि हा जो काळा काच आहे ती चोरी लपवणार. पहिल्याची जी मशीन होती प-, पहिल्याची जी मशीन होती त्याच्यामध्ये हा काळा काच न होता आणि त्याला वापरलं गेलं होता. आता आपण जर पाहिजे तर याला मॅचिंग करून बघू शकतो. हे बघा, परत मॅचिंग झाली. दोन आपल्याला सफरचंद भेटले, एक केळा भेटला, एक कलिंगड भेटला आणि एक एक वोट जे आहे तो केळ्याचा आणि कलिंगडचा चोरी होऊन सफरचंदला गेला. आपण चार वोट केले होते. तर याप्रमाणे हा काळा काच जो आहे तो चोरी लपवू शकतो आणि जर प्रो चोरीचा प्रोग्राम आहे तर तो चोरी करू शकतो. आता हा चोरीचा प्रोग्राम मी या मशीनमध्ये टाकला आहे. इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये हा प्रोग्राम आहे नाही आहे मला माहीत नाही, सगळ्यांनी आपला गेस करू शकता. तर हा एक प्रकारची चोरी झाली. त्यानंतर जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये आपल्याला काळे काचचे पुरावे आहे का नाही आहे हे समजायचं आहे तर आपण हे बघू शकता. हे जून दोन हजार सतराच्या अगोदर या बाजूचा आपण बघू शकता हा जो काच आहे तो ट्रान्सपरंट आहे, पारदर्शक आहे. त्याच्यामध्ये पंधरा सेकंडसाठी लाईट नाही पेटली जरी किंवा आठ सेकंड जरी लाईट नाही पेटली तर पावती येताना, थांबताना, पडताना सगळं व्यवस्थित दिसणार. पण हा काच जो आहे त्या काचाच्या मागे जेव्हा लाईट असेल तेव्हाच दिसणार आणि लाईट किती पेटायची, किती वेळ पेटायची आहे, पेटवायची आहे ते डिपेंड करणार प्रोग्रामवर. मग प्रोग्राम जर याला आठ सेकंडसाठी पेटवणार तर मग या प्रकारे चोरी होऊ शकते. तर आता आपण अजून जे थोडेसे पटापट पुरावे बघून घेऊ. तर हे एक व्हिडिओ आहे, ओरिजिनल ई व्ही एम मशीनमध्ये वोटिंग झाली होती. आता आपण बघा, हे आम्हाला आपल्याला इकडे झालं, हे बटन दाबली, इकडे पावती येताना, थांबताना, पडताना काहीच नाही दिसते, फक्त लाईट पेटली. आता ही या माणसाच्या वोटची पावती आहे का याचा अगोदर कोणी वोट देऊन गेलाय ते माहीत नाही पडणार. मग आपल्याला व्यवस्थित हे सात आठ सेकंडमध्ये कळतं. हा आता हे सोलापूर विधानसभामध्ये उघ उघड पडलेली एक व्ही व्ही पॅट मशीन होती. तर वरती आपण बघू शकता एक पारदर्शक काच आहे, दोन काच असतात, एक पारदर्शक काच आणि खाली आपल्याला काळा काच दिसतंय. म्हणजे इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये असा काळा काच आहे. जर त्याच्यामध्ये हा प्रोग्राम पण आहे तर काय होऊ शकतो आपण समजू शकता. त्यानंतर आपण इकडे बघू शकता की हे दोन हजार चोवीस लोकसभाच्या अगोदर अशी ई व्ही एम मशीन मणिपूरमध्ये फोडली गेली होती. तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय का हा जो व्ही व्ही पॅटचा भाग आहे त्याच्यामध्ये काळा काच स्पष्ट दिसतोय. म्हणजे इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये जो जो व्ही व्ही पॅट आहे त्याच्यामध्ये हा काळा काच आहे. आणि हा काळा काच का ठेवला काय गेला आहे ते इलेक्शन कमिशनचं असं म्हणणं आहे का जो तो भाग आहे ज्याच्यामध्ये आपण जाऊन वोटिंग करतो तो कंपार्टमेंटचा भाग, त्याच्यामध्ये जाऊन कोणी असा पीप करून आठ सेकंडसाठी असं बघितलं तर त्याला दिसलं नाही पाहिजे की काय पावती आली, तुमचा वोट नाही मत पडलं पाहिजे. आता हे किती लॉजिकल आहे हे आपल्याला सगळ्यांनी ते त्याचा विचार करावा. Now we can go to demo two. आता एक प्रकारे अजून चोरी होऊ शकते. समजा काळा काच याच्यामध्ये नाही, आता मी काळा काच काढून ठेवला आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारे इकडे चोरी करून बघू. आपण मॉल वगैरेमध्ये जातो, तिकडे मॉलमध्ये गेल्यावर जर आपण तिकडे जे नल वगैरे असतात त्याच्याखाली हात टाकलं का आपोआप तिकडे पाणी पडतो. आता त्याच्यामध्ये लाईट सेन्सर लागले, जसं आपण हात टाकतो, हात टाकल्यावर आपोआप पाणी पडतो, कारण तिकडे जे लाईटचा मात्रा आहे जे त्याच्यावर पडते ती कमी होते. लाईटची तीव्रता कमी झाल्यावर व्यवस्थित पाणी जो आहे तो आपोआप पडू लागतो, कारण त्याच्यामध्ये लाईट सेन्सर, जसंच आपण हात काढतो आपोआप पाणी बंद होतो. आता तो लाईट सेन्सर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये पण लागला, याचे पुरावे आपण पुढे बघू, पण त्यांनी कशी चोरी होऊ शकते हे मी इकडे करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता इकडे समजा पहिला एक वोटर जो आहे तो येतो आणि इकडे उभा राहतो, तर हा वोटर आहे, याला वोटर समजा, आणि तो इकडे उभा राहून पहिला वोट करतो. आणि आपण बघा इकडे आपण वोट करू, केळ्याला वोट करू, काळा काच नाही आहे तरी कशी चोरी होऊ शकते. केळ्याला मत केलं, आणि व्यवस्थित केळ्याची पावती आली, कारण वोटर तिकडे उभा आहे आपली पावती बघण्यासाठी. हा इकडे आम्ही इकडे लाईट सेन्सर लावला आहे, त्या लाईट सेन्सरच्या समोर इकडे हा वोटर म्हणून उभा होता. तर जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये असा प्रोग्राम आहे का चार सेकंडच्या आत वोटर तिकडून निघून जातोय, म्हणजे वोटर तिकडे आला, बटन दाबतो, त्याच वेळी व्ही व्ही पॅट तिकडे मोजणी करतो का लाईट किती आहे, आणि चार सेकंडचा आत जर प्रोग्रामिंग चार सेकंडची आहे तर चार सेकंडचा आत वोटर जर तिकडून निघून जातो तर तिकडे त्याला बघण्यासाठी कोणी नाही आहे. इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट दोघं तिकडे चोरी होतील. आता तसा वोटर आता इकडे काय केलं आहे, तो निघून गेला आहे. मी वोटर मी इकडे बाजूला ठेवला आहे, सेन्सरच्या समोर कोणीच नाही आहे, बटन बटन दाबल्यानंतर वोटर तिकडे थांबत नाही आहे आणि काय होतंय ते बघू. तर मी परत केळ्याला मत देतोय. आता परत केळ्याला मत दिलं तर बघा काय येत आहे. वोटर तिकडे थांबला नाही आहे, सेन्सरच्या समोर कोणीच नाही आहे, केळ्याच्या ठिकाणी सफरचंद आला. हे कसं काय झालं? कारण याच्यामध्ये अशी प्रोग्रामिंग आहे का वोटर जर तिकडे थांबत नाही आहे, चार सेकंडचा अगोदर निघून गेला, त्याच्या अगोदर मी पावती काढणार नाही. वोटर जर निघून जातोय, आपल्याला बघणारा कोणीच नाही आहे, लाईट सेन्सरला व्यवस्थित माहीत पडतंय, वोटर काय क-, तो काय करतो, इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट दोघं चोरून घेतो. आपण दहा सेकंदामध्ये हे एक परत प्रयत्न करू कलिंगडवर, कारण आम्ही हे सगळं वोट चोरी करून सफरचंदला देणार आहोत. तर मी परत वोटरला उभा करतोय, वोटर इकडे उभा झाला, परत मी कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडला मत दिल्यावर काय येते बघू. व्यवस्थित कलिंगड आला, कारण वोटर इकडे उभा आहे. आता कलिंगड इकडून, आता वोटर इकडून गेला, वोटर गेला. आपण परत कलिंगडला मत देऊ, सफरचंद. तर हा प्रोग्राम चोरीचा आहे, पण त्या प्रोग्रामला जी मदत पाहिजे तर याच्यामध्ये लागलेला लाईट सेन्सरची पाहिजे. पण इलेक्शन कमिशनमध्ये, इलेक्शन कमिशनचा जो व्ही व्ही पॅट आहे त्याच्यामध्ये लाईट सेन्सर आहे का? आम्ही चोरी दाखवण्यासाठी उगीच बोंबा मारतो आणि याच्यामध्ये सेन्सर लावला आहे, पण इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये सेन्सर आहेत याचे पुरावे आपण बघू. हे इलेक्शन कमिशनचा स्वतःचा मॅन्युअल आहे, त्यांनी आपल्या हातातून लिहिलेला मॅन्युअल आहे. त्याच्यामध्ये हे जे रेड मार्क केलं आहे, रेड बॉक्स बनवले, त्या रेड बॉक्समध्ये असं लिहिलं आहे का ट्रेनिंग देताना जे, अ, प्रशिक्षण घ्यायला येतात, अ, इलेक्शनच्या अगोदर सरकारी कर्मचारी, त्याशिवाय जे वोटर्स आहेत त्यांची पण ट्रेनिंग होते. हे सगळे करताना हा जो बॉक्स आहे, अ, ही जो व्ही व्ही पॅट आहे त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे का त्याच्यावर डायरेक्ट हॅलोजन लाईट किंवा सूर्याचा प्रकाश नाही पडला पाहिजे. जर तसा लाईट त्याच्यामध्ये पडला तर हा एरर मोडमध्ये जाऊन बंद होईल असं याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे. तर एक निर्जीव वस्तूला कसं माहीत पडणार का बाबा माझ्यावर लाईट पडते? आपल्याला हम आपण जे आहेत आपल्याला माहीत पडू शकतो, आपण सजीव आहे, पण तो निर्जीव आहे. तर त्याच्यामध्ये लाईट सेन्सर लागला आहे तेव्हाच त्याला माहीत पडणार का त्याच्यावर लाईट पडते आणि त्याप्रमाणेच तो आपोआप एरर मोडमध्ये जाऊन बंद होईल, तो लाईटला घाबरतो. आता आपण अजून थोडेसे पुरावे बघू. हा इलेक्शन कमिशनचा जो मॅन्युअल होता त्याचे पुरावे घेतले. आता ही न्यूज आहे टाइम्स ऑफ इंडियाची, light sensitive V V PATs, म्हणजे लाईटला ते काय आहे, संवेदनशील आहे. आता लाईटला संवेदनशील कसा काय झाला बाबा व्ही व्ही पॅट, निर्जीव वस्तू, त्याच्यामध्ये काहीतरी तुम्ही असं टाकलं असेल आणि जे टाकलेलं गोष्ट असते ती दुसरी काहीच नसून फक्त आपला लाईट सेन्सर आहे. तर लाईट सेन्सर त्याच्यामध्ये आहे आणि लाईट सेन्सर जर जर आहे नाही ते तर नक्की एक आहे, पण जर चोरीचा प्रोग्राम पण त्याच्यासोबत आहे तर अशा प्रकारे ही चोरी होऊ शकते. हे दोन प्रकार झाले. त्याशिवाय अजून प्रकार शक्य आहे पण त्याचा डेमो आम्ही दाखवू शकत नाही आणि त्याचे जे हार्डवेअर जर त्याच्यामध्ये असतील तर अजून प्रकारे चोरी होऊ शकते, तर ते आपण आता काय त्याच्यावर बोलत नाही.